अ, सर, एक काल अ, हत्येचा प्रकरण समोर आलेला आहे. कुठल्या ठिकाणी हा प्रकरण झालेला होता, मृतक कोण आहे, काय त्याची पार्श्वभूमी होती, काय सांगाल?
काल दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा दहा ते साडेदहाच्या दरम्यान यातील अ, मृतक राजेश ईश्वर ओरेकर, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार गणेश मंदिरजवळ नारी, हा त्याच्या चारचाकी वाहनाने अ, म्हाडा कॉलनी त्याच्या ना नातेवाईकडे जात असताना त्याचा एका ॲटोला धडक लागली आणि त्या ॲटोचं थोडंसं नुकसान झालं. त्यामुळे अ, बोलचाल करत असताना एक अ, बाहेरून हर्षल मोरेश्वर कुथे नावाचा सव्वीस वर्षाचा युवक आला व त्याच्यासोबत त्याची वादावादी झाली मृतकाची. त्या वादावादीचं पर्यवसान अ, हर्षल मोरे याने आपल्या साथीदारांसह त्यातील मृतक जो आहे त्याच्यावर घाव करून त्याला जखमी केले. त्यात त्याचा मृत्यू झाला रक्तस्राव झाल्यामुळे. तत्कालीन कारक फक्त कारण फक्त ॲटोला धडक लागली व त्या धडकीमध्ये तू त्या ॲटोच्या चालकाला का बोलतो आहेस या कारणावरून हा वाद झालेला आहे. यात कोणतीही इतर पार्श्वभूमी नाही.
अ, मृतक व्यक्ती हा क्रिमिनल असल्याचं समोर आलेला आहे. कुठल्या केसेसमध्ये होता, काय माहिती समोर आलेली आहे?
अ, सध्या मृतक व्यक्तीच्या बद्दल माहिती उपलब्ध नाही आमच्याकडे, आमच्या रेकॉर्ड सध्या तरी नाही आहे. अ, परंतु याच्यातलं मारणारे व्यक्ती आहेत हर्षल कुथे व त्याचे इतर साथीदार, अ, त्यांच्यावर हर्षल कुथे याच्यावर याच्या अगोदरही गुन्हे दाखल आहेत. त्याचा तपास सुरू आहे बाकीचा.
अ, कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात आता ही समोरची कारवाई चालू आहे, कशा प्रकारचा तपास चालू आहे, काय सांगाल?
सदरची कारवाई माननीय डी सी पी झोन सहा डॉक्टर श्री पखाले सर, अ, जरीपटका विभागाचे A C P Shri Satyar Bandewar sir, police station कपिलनगरचे senior P I Satish Ade sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. अ, यातील संशयितांना अ, ताब्यात घेऊन विचारपूस सुरू आहे. आरोपी लवकरच निष्पन्न होतील.